याला बाबूरावला म्हणलो जाय गावामध्ये विचार. बाबूराव काय तर देणं आलाय बुवा. म्हणा आता तुला देतो दोन चार बाया पाठवून. दोन चार नाही, आपल्याला एकच बायची गरज आहे. बाबी काय तर देणं आलाय, काही यायना अजून कोणी. रामकृष्ण हरे.
काय हो, तुम्हाला तर साऱ्या गावात पाहत हिंडले बाई.
का बरं?
मला बाबूरावना पाठवलं.
काला?
बाबूराव म्हणे त्यांच्या का काम आहे म्हणे, आज तू घरीच दिसू राहिली म्हणे वहिनी, तर मग शिरपतराव का जाय म्हणे.
हां,
मग काय काम आहे पाय बा म्हणे, तो लय बाया पाहत हिंडत होता, पण त्याला काय बाया भेटल्या नाही.
माझ गावा पायाखाली घातलं पण काही एक बाय हा म्हणा ना की आपल्या आपल्या बाया लय माजुरी, लय माजुरी, लय आकडू.
का बरं? काम होते का बायांना? हां,
ज्याला ना खरी गरज असली ना ते माणूस वेगळं, ज्याला गरज नाही त्याला या तिची अडचण वेगळी.
हम्म. बरं बरं.
हां, आता तुला गरज आहे म्हणून तू आली.
आता मी पा घरातलं सगळं काम सोडलं, नळाला पाणी येणार आहे.
आखे गरज जावली मी उमरी एका बाय हा म्हणा ना.
हां. अरे देवा.
आणि मग आता मग बाबूरावला म्हणलं पाय बा कोणी बाय असेल तर रुपये सोडून मी चार रुपये एक्स्ट्रा देईन, पण एखादी बाई आपल्याला पाय.
हं. हं. हं.
कारण कसं ती जर जर बाई टाईम घालतो सुद्धा काम होणार नाही.
हं. बरं बरं.
हां, मागून एकदा बाई नंतर येणार आणि आधी काम होऊन जाणार, मग त्याला माझे वाटत नाही.
त्याचा उपयोग नाही ना काय.
हां,
बरं बरं. आणि काय काम होतं हो?
काम काही सोपं आहे बा, ते काही पाच मिनिटाचं काम आहे.
पाचच मिनिटाचं काम आहे.
हां,
रोज पुरा देशाल ना पण?
पुरा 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 रोज रुपया कमी नाही घ्यायचा.
हा ना.
कारण कसं मला लोक नाव ठेवायला नको.
बरं बरं.
मी लय पाहुणे बोलले लांबची, लांब लांब पाहुणे बोलले, जवळ शे दीडशे पाहुणे येणार आहे आपला, सगळे सुशिक्षित लोक आहे.
हां. अच्छा. अरे देवा.
त्याच्याकरता मग त्यांना चांगलीच पाहिजे ना बाई, त्या पाहुण्याला बाई चांगलीच पाहिजे ना.
हा मग बरोबर आहे. मग एवढे पाहुणे यांना काय करायची बाई?
हा,
एवढ्या पाहुण्यांमध्ये एकच बाई लागत आहे तुम्हाला?
एकच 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 एक
बाई ग.
पैसे किती जाऊ दे, पाहुणे खुशच केले पाहिजे त्या बाईना.
अन काय काम काय होतं? खुश कर केले पाहिजे म्हणजे नेमकं काय करावं लागल?
हा, काय नाही बघ ती चाटायची हात हो.
काय करावं लागल? हातावर घेऊन चाटायचं प्रत्येक पाहुण्याचं.
हा, तुम्हाला जर गोड वाटलं ना मग कराय काय अडचण नाही.
हं. अहो पण ते चाटतानाच किती किंचही वाटेल काय चावळा, त्याच्यामुळे तुमच्या बाया येईना. शिबाई
अहो नाही ना, असं आहे ना जिबीनं चाटायचं, पाच पाच मिनिटाला चाटून पाहायचं.
शिबाई प्रत्येक पाहुण्याचं.
हा,
ए बाई आपल्या नाही जमणार.
पाहुणे म्हणलं की एकच नंबर आहे, मग तू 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 तुला कळ ना कसं काय चांगलं झालं ना मग आपण त्याचं मग कार्यक्रम लगेच चालू करून देऊ.
हां हां हां. पण मग ते म्या हातावर घ्यायचं आणि म्या चाटून पाहायचं, मग त्यांनीच त्यांच्या हातावर घेऊन चाटून पाहायचं ना, ते त्यांना बाईच का लागत?
आ ते पेर ते पेर खायला त्याला ती चव कळत नाही त्याची.
अरे देवा.
हा
मग हे लय अवघड आहे बाई. त्याच्यामुळे तुम्ही रोज डबल देऊ राहिले आणि त्याच्यामुळे बाया तुमच्या का कामाला नाही येऊ राहिले बाई.
आता ठेकेला म्हणलो, हे ठेकेला म्हणलो, तुला पाचशे रुपये रोज देतो निवड चाटायचं, पण ती ठेके राहते पिएल, तिला काय ती चव कळणार नाही.
हां हां हा बाई, ती बी लागली बाई तुमच्या क- यायला लागल्यापासून आहे ना, ती बी लागली बाई नाईन्ट्या बिंट्या वाढायला आहे ना.
हा म्हणणार वडीत पहिले मग वडीत पहिले मग वडीत वहिनी तू तू तुम्ही नाही वडते ना?
लयच अवघड आहे बाई. नाही बाई, आपलं ते काम नाही आहे बा. गळ्यात माळ आहे मायवाली, पवित्र तुळशीची माळ आहे गळ्यामध्ये.
हा मग त्याच्याकरता आहे ना, मग त्याच्याकरता तुला बोलावलं असं.
ही बा,
हा बाय, चाटायचं करायचं, चाटायचं करायचं.
मला तर काही जमणार नाही. हं. मला करायला जमणार नाही आणि मला चाटायला जमणार नाही बाई.
काय
अहं. अहो माई जरी परिस्थिती गरिबीची आहे, पण मग एवढी का काय मी लई अं, हे घेऊन नाही उठले, लगेच हातावर पीठ नाही घेईल का मग या असे कामं करावं लागतील मला.
काय
मला नाही जमणार.
मी काय होतो वहिनी, त्याच्यात काय तो राग मानायचा नाही.
हं. हं.
तो आम्ही करायचं चाटायचं करायचं चाटायचं करायचं चाटायचं सारखं.
हं.
आणि जवळ झालं का सगळं का तुझ्या हाताना पाहुण्याचं करायचं आणि पाहुणे मोकळे झाले का तू ती पाहुणे त्यांच्या घरी, तू तू तुझ्या तुझ्या घरी.
हं. हं. अहो पण तुम्ही काही येडेबिडे झाले का काय?
अरे पाहुणे तुला बक्षीस देतील, बक्षीस हाय शे दीडशे आहे.
आणि पाहुणे किती येणार आहे असे? शे दीडशे पाहुणे, मी एकटीने चाटी तिंडायचं त्यांचं. हं. हे बाय आपल्याला नाही जमणार आहे असं काम.
कसं काय ते त्याला काय होतं
नाही नाही बाई, मला तर कसं तरीच व्हायला लागलं बाई ते ऐकूनच.
कसं
शी.
मग तुला काय वास टाकत बसलो का?
मग वास नाकात बसतो म्हणजे बाई ते कोण कसं आणि कोण कसं.
नाही नाही सारखंच आहे, चाटायला सारखंच आहे सगळं.
हं?
सा आणि पाहुणे एक खटीत आखे मोकळं करून द्यायचे, मग तू तुझ्या घरी ती त्यांच्या घरी.
हं. अहो एवढे पाहुणे मोकळे करून द्यायचे म्हणजे का काही येडे बिडे काही मी मशीन आहे का काय?
मग म्हणजे का अगं तू दमा दमानं कर ना तुझ्या तुझ्या सवडीत.
नाही बाई. अहो दामाना जरी केलं तर ती लिस्ट काय बारीक आहे का? दीडशे पाहुणे काही जोक आहे का?
हा परत दीडशे पाहुणे झाले, एकच मेमो लागतोय ना.
दीडशे पाहुणे बाई. अहो हा, दीडशे पाहुण्यांना एकच मेमो लागतो, त्याच्यामुळे तुमच्याजवळ बाया द्या जाना बाई कामाला. मला तुम्ही चार पट जरी चार दिवस आप त्याचं जरी पेमेंट आजच्या रोजाच्या दिवशी दिलं तरी आपल्याच्याने ते जमणार नाही बाई.
वहिनी तू माळकरी म्हणून मी तुला बळ करतोय, बाकीच्या लई येणार आहे बाया, त्याला काय करते?
नको बाई.
हम्म
अहो मग ते अशाच नाईन्टी बिंटी मध्ये बे बेसूद राहत असतील बाई. त्यांना ते जमत, त्यांना होतं सण, मला नाही होणार बाई.
नाही ना, ते नाईन्टी प्यायला त्यांना कळत ना चाटायचं चव.
हा ना.
हा तू साध्या पाण्यात आहे ना, तुला लगेच कळत ना त्याच्यामध्ये काय काय टाकायला लागणार अजून
कशामध्ये?
सारामध्ये.
सारामध्ये म्हणजे?
हा
सारात म्हणजे?
माझी ना आमच्या घरी आहे आंबरस, आणि मी शेजारीच्या पाहुणे बोलवले जेवायला.
हा हा
हा त्याच्यामध्ये आंबरस करायचं, सारभात करायचं, भजे करायची.
हा हा.
पण तो सार आहे ना आणलं का घर तू चाटून मला माहिती ना.
अगं बाई, मग चालेल ना, मग येईन बाई मी.
हा तेवढा पाहुणा तो करून द्यायचं.
मग अहो मग मी असे किती मोठे मोठे स्वयंपाक करेल हे, तुम्हाला तर माहितीच आहे.
हा.
हा, आणि किती काही वेळेस मी चाटू चाटू पाहिले बाई. म- मग असं काय मला तुम्ही म्हणायचं ना असं.
मग तू तू चाट एक नंबर आहे का नाही गावापायकी?
मग तुम्ही म्हणते शे दीडशे पाहुणे आहे आणि तुला चाटून पाहायचंय, मग एवढ्या पाहुण्यांचं मी एकटीच कशी काय चाटू बाई?
हा. मी काय म्हणतो, मा स्वयंपाक दिला आचार्य कधी एक बाईनी आळणी का खरड तो चाटल्याशिवाय ते कसं काय वाढत पाहुण्याला?
मग माझ्या डोक्यात ते आलं. हम्म. बरोबर आहे. हा
हा, नाही तर ते देणार आळणी करून तर खराट करून पाहुणे नाव मारत होती का कोण होती?
हा, म्हणजे मी पहिले चाटायचं आणि चाटल्या मग ते पाहुणे करतील.
हा हा.
बरोबर आहे मग.
आणि तुझ्या तुझ्या पद्धतीने मग पाहुण्याला करून द्यायचं.
हा
पाहुणे मोकळे झाले का जेवून का तू बी तू घरी, ते पाहुणे त्याच्या घरी, मग काय अडचण आली?
हा हा, मग बरोबर आहे. मी प मी पहिलं चाटून पाहायचं, मग माझ्या हाताने त्यांना ताट करून द्यायचं, मग त्यांची ते करून घेतील.
हा हा.
बरोबर आहे. हा, मग जमतं. मग तुम्ही असं मोकळ्या मनानं बोलायचं ना तुम्ही.
मग तेच बोलत होतो, तू निवड लातच मारी सुटली निवड.
आवला आता म्हणजे ते तुमची मोकळी हाजरी आहे ना ना मग तुमची हाजरीच मोकळी आहे ना.
नाही हाजरी मोकळीच आहे ना माई.
मी म्हणले अशी काय गुतत गुतत हाजरी आहे सुटली.
बरं जाऊन द्या वहिनी, चाट्याचे किती पैसे घ्यायचे बोला.
मग आता तुम्ही तर बोलले मी तुम्हाला दोन चार दिवसाचा रोज देईन.
हं?
तुम्ही बोलले दोन दिवसाचा रोज देईन म्हणून.
पण मग तुला लय पार्टी जावं लागेल,
हा येईन ना मी. अहो मी क- आता रोज मला वाढून मिळालं यावाच लागल ना.
कारण कसं माहिती का, आधी तुला स्वयंपाक करावा लागेल, म्हणजे आचार्याच्या हाताखाली करणार तोच आहे.
हा सगळं करते मी. हा हा,
अ तू तुला हे करता येते का हातावर करता येते का? हातावर हातावर करता येते का तुला?
मांडे मांडे येते ना मला करता मग.
हा हा मग त्या पाहुण्याचं मांडीला खांदीस पाहुणे.
हा हा, मग येईन ना, मांडे करीन ना मी.
हा हा मग तेच काम आहे, दुसरं काय काम?
हा, मग येईन मला.
हा
मग त्याला काय एकदा हातावर घेतलं का खालीवर खालीवर करीत राहायचं, जमते मला मांडे करायला बी.
हा हा मग ते काय मग हातानेच करायचं ना.
हा, आणि तुम्ही नाही या असा अर्धे वट निरोप नका पाठवीत जा बाय. ते बाबूराव एक पट अर्ध वट आणि तुम्ही दुप्पट सगट.
आता तो तर म्हणे मी देतो तिला गजराबाईला पाठवून.
अहो तो म्हणला मला, पण तो म्हणे जाय तू आणि शिरपतराव का काम आहे. आणि इडं आल्यावर तुम्ही मला अर्धवट सांगू राहिले का पाहुणे येणारे शे दीडशे आणि चाटून पाहायचं. आता काय एक प्रत्येक पाहुण्याचं चाटून पाहायचं म्हणल्यावर का काय ते मशीन आहे का काय बाई?
हा बाई आंबरस चाटून पाहायचा आणि
हे बाय मग मला लोड कोणचा आला बाई, कोणचा पाहुणा कसा, कोणचा पाहुणा कसा, कोणाचं कसं कोणाचं कसं आणि कसं काय बाई ते चाटून पाहाशी.
हा तिथे सगळे ते गेले चौ गेले नाही, हे एकच आहे सगळं पाहुणे एकच चाट.
मग हा, मग मी तेच म्हणले बाई एवढी पचमंगळ कोण करीत बसल. मग कधी यायचंय मला सांगा तुम्ही.
मग चला मग दे मला चिठ्ठी करून चल मग यादी बाजाराची.
चला चिठ्ठी बी करून देते घरी. हा म्हणजे मला मांड्याचं पीठ आजच लावून ठेवायला.
हा तू तू आजच लावून ठेव मग.
चला मग. हा पण मला दोन दिवसाचा रोज एकाच दिवस.
तुला काय करायचं मी काय म्हणतो,
हा म्हणजे कसं तुमचं एक पट तुम्ही म्हणता पाहुण्यांचं ते ते चाटून पाहायचं आणि परत ते म, आचार्याच्या हाताखाली मांडे बी करू लागायची. मी डबल रोज घेईन.
तू आज लावून ठेव आणि उद्या करून घे.
हा हा डबल रोज घेईन.
हा
चला मग.
चाल मग तुला लगेच जे मला यादी करून.